नमस्कार. माझ्या मराठीची या बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंकू असा ज्या भाषेचा खुद्द ज्ञानेश्वरांनीच गौरव केला आहे त्या मराठी भाषेचा आज गौरव दिन. या मराठी भाषेला अलंकारित, शृंगारित अनेक कवींनी, अनेक लेखकांनी केलं. त्यातील एक नाव मी तुम्हाला प्रामुख्याने सांगेन, ते म्हणजे बहिणाबाई चौधरी. बहिणाबाई चौधरी हे बावन कशी अस्सल शंभर नंबरी सोनं आपल्या महाराष्ट्राला अवगत झालं ते म्हणजे प्र के अत्र्यांमुळे. बहिणाबाई त्यांच्या लहानपणीच सुंदर कविता, गाणी अगदी सहज बोलायच्या. त्यांच्या मैत्रिणी, त्यांचे नातेवाईक त्यांना बोलायचे, बहिणे अगं तू तर शाळेतही धड गेली नाहीस, मग हे इतकं तुला कोण शिकवतं, तू कशी ह्या गाणी कविता बोलतेस? तर बहिणाबाई बोलायची, माझी माय सरस्वती, माझी माय सरस्वती माले शिकविते बोली, लेक महिनाच्या मणी किती गुपित पेरली. माझ्यासाठी पांडुरंगा, माझ्यासाठी पांडुरंगा तुझं गीता भागवत, पावसात समावत माटीमध्ये.